उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक. रालोआचे CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल आणि पंजाबच्या पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या घेणार उच्चस्तरीय बैठका. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून 8 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची घेणार भेट. GST सुधारणांचे लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेळावे घेण्याचं तसंच स्वदेशी उत्पादनांचा प्रसार प्रचार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआ खासदारांना आवाहन. जागतिक संघर्ष आणि अस्थिरतेच्या वातावरणात ग्लोबल साऊथचं स्थैर्य आणि अर्थव्यवस्था सुरळीत ठेवण्याची ब्रिक्सची जबाबदारी. ब्रिक्स परिषदेत डॉक्टर जयशंकर यांनी मांडली भारताची भूमिका. व्हिजन डॉक्युमेंटमध्ये राज्याच्या पुढच्या 25 वर्षांच्या प्रवासासाठी मार्गदर्शन. या आराखड्यानुसार काम करत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी NMRDAचा हुडको आणि NBCC यांच्याशी करार. सुमारे 1700 एकरमध्ये विकसित होणार नवं नागपूर. आपल्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी मतचोरी आणि EVMचा आरोप करणाऱ्या नेत्यांना मतदार पुढच्या निवडणुकीत धडा शिकवतील, एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर टीका. तरुणांच्या तीव्र आंदोलनानंतर नेपाळ सरकारनं समाज माध्यमांवरची बंदी घेतली मागे. आंदोलनादरम्यान 19 जणांचा मृत्यू. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारताच्या उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक होणार आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार तथा महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे उमेदवार तथा सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्यात ही लढत होणार आहे. आज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर तासाभरात निकाल अपेक्षित आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत बीजू जनता दल तटस्थ राहणार आहे. बीजू जनता दलाचे राष्ट्रीय प्रवक्ते सस्मित पात्रा यांनी ही माहिती दिली. देशाचे 16वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणावरून जुलैमध्ये राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ही निवडणूक घोषित केली होती.
या दुसऱ्या क्रमांकाच्या घटनात्मक पदासाठी संसदेच्या नवीन वास्तूमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभा या संसदेतल्या दोन्ही सभागृहातील सदस्य गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. या निवडणुकीत जिंकून येण्यासाठी उमेदवाराला 391 मतांची आवश्यकता आहे. लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 सदस्य असे मिळून 781 खासदार या निवडणुकीत सहभागी होणार आहेत. संसदेतलं पक्षीय बलाबल पाहता राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांची लोकसभेतली संख्या 293 आहे, तर राज्यसभेतील संख्या 142 आहे. म्हणजेच रालोआचे एकूण 435 खासदार आहेत. बिजू जनता दलानं या निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला असला तरी संख्याबळ लक्षात घेता रालोआचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपतींची निवड संविधानाच्या अनुच्छेद 66 अंतर्गत गुप्त मतदानाद्वारे केली जाते. संसद सदस्य उमेदवारांच्या पसंतीच्या क्रमानं क्रमवारी लावून मतदान करतात. ही निवडणूक जिंकण्यासाठी उमेदवाराकडे एकूण वैध मतांपैकी निम्म्याहून अधिक मतं असणं आवश्यक आहे. जर कोणत्याही उमेदवाराला पहिल्या पसंतीच्या मतांमध्ये बहुमत मिळालं नाही तर सर्वात कमी मतं असलेला उमेदवार वगळला जातो आणि त्याचं मतपत्र पुढील उपलब्ध पसंतींमध्ये हस्तांतरित केलं जातं. उमेदवाराला बहुमत मिळेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहते. मात्र या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत दोन उमेदवारांमध्ये थेट सामना असल्यामुळे ही प्रक्रिया लांबणार नाही अशी शक्यता आहे. इंडिया आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांची नुकतीच खाजगी भेट घेतली होती. त्यावर कायदा क्षेत्रातील काही दिग्गज व्यक्तींनी टीका केली आहे. लालू प्रसाद यादव 940 कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी दोषी आढळले आहेत. अशात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राहिलेल्या रेड्डी यांनी यादव यांची भेट घेणं योग्य ठरवता येणार नाही, कारण लालू प्रसाद यादव सध्या खासदारही नाहीत आणि उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीतील मतदारही नाहीत, असं या कायदेतज्ज्ञांनी एका संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. उपराष्ट्रपतीपदासाठी आज होणाऱ्या निवडणुकीतल्या मतदानासंदर्भात भाजपा खासदारांना काल संसद कार्यशाळेत प्रशिक्षण देण्यात आलं. रालोआचे घटक पक्षही यात सहभागी झाले. रालोआचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना पक्षाच्या खासदारांची महत्त्वपूर्ण बैठकही शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिल्लीत बोलावली होती. या बैठकीला शिवसेनेचे सगळे खासदार उपस्थित होते. केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी यावेळी निवडणूक प्रक्रियेविषयी मार्गदर्शन केलं.
इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनीही निवडणूक प्रक्रियेसाठीची रंगीत तालीम केली. यावेळी उपस्थित खासदारांना प्रक्रिया समजावून सांगण्यात आली. हिमाचल प्रदेश आणि पंजाबमधल्या पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी तसंच मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तिथला दौरा करणार आहेत. दुपारी हिमाचल प्रदेशमध्ये धरमशाला इथं तर त्यानंतर पंजाबमध्ये गुरुदासपूर इथं भेट देऊन ते राज्य सरकारांच्या विविध अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेणार आहेत. तसंच राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती दलांच्या जवानांची आणि आपदा मित्रांचीही ते भेट घेतील. दोन्ही राज्यातल्या पूरग्रस्त नागरिकांशी पंतप्रधान संवाद साधणार आहेत. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान पूरग्रस्त क्षेत्रांची हवाई पाहणी देखील करतील. या आपत्ती काळात मदत आणि बचाव कार्यावर देखरेख करण्यासाठी तसंच दोन्ही राज्यांच्या रहिवाशांना आधार देण्याच्या दृष्टीनं पंतप्रधानांचा हा दौरा आखण्यात आला आहे. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून 8 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी येत आहेत. त्यांच्या सध्याच्या कार्यकाळातली ही पहिलीच द्विपक्षीय भारत भेट असणार आहे. यापूर्वी ते 2014मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी भारतात आले होते. यावेळच्या दौऱ्यात ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. तसंच उभय देशांचे सामरिक संबंध वृद्धिंगत करण्यासाठी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधणार आहेत. मुंबईत एका व्यापारविषयक कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. त्याखेरीज वाराणसी, अयोध्या आणि तिरुपती इथंही ते भेट देणार आहेत. यावेळी त्यांच्या पत्नी वीणा रामगुलाम याही त्यांच्याबरोबर भारत भेटीवरती आल्या आहेत. नवी दिल्लीत आयोजित भाजपा खासदारांच्या कार्यशाळेच्या समारोपाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सर्व खासदारांना मार्गदर्शन केलं. GST सुधारणांचा प्रचार प्रसार करावा अशी सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रालोआच्या खासदारांना केली आहे. त्यासाठी आपापल्या मतदारसंघात 20 ते 30 व्यापारी परिषदा आयोजित कराव्यात आणि व्यापारी तसंच दुकानदारांना त्याविषयी माहिती द्यावी असंही त्यांनी सांगितलं. त्याशिवाय नवरात्र ते दिवाळी दरम्यान देशभरात स्वदेशी मेळे आयोजित करावेत अशी सूचनाही त्यांनी केली. प्रत्येक खासदारानं त्यांच्या मतदारसंघातल्या प्रत्येक भागात एक स्वदेशी प्रदर्शन भरवावं, ज्याची संकल्पना गर्व से कहो हम स्वदेशी है अशी असावी असंही पंतप्रधान म्हणाले. वस्तू आणि सेवा कर सुधारणा क्रांतिकारक असून त्याचे लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचायला पाहिजेत हे लोकप्रतिनिधींनी सुनिश्चित करावं असंही पंतप्रधान म्हणाले. यासोबतच स्वदेशीची भावना लोकांमध्ये अधिकाधिक निर्माण करत सणासुदीच्या काळात स्वदेशी उत्पादनांची जास्तीत जास्त खरेदी होईल याकडे लक्ष देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या.
ब्राझीलनं आयोजित केलेल्या ब्रिक्सच्या आभासी बैठकीत भारताचे प्रतिनिधी म्हणून परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सहभागी झाले होते. ब्रिक्सनं आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था स्थिर होण्यासाठी काम करावं, त्यासोबतच वाढत्या जागतिक संघर्षाचा ग्लोबल साऊथवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी काम करायला हवं, बहुपक्षीय सुधारणांना पाठिंबा द्यायला हवा अशी भारताची भूमिका असल्याचं जयशंकर यांनी या बैठकीत बोलताना सांगितलं. आंतरराष्ट्रीय संघटनांच्या मर्यादा गेल्या काही काळात अधिकच ठळक झाल्या आहेत. अशावेळी या संघटनांमध्ये सुधारणा करण्याची तातडीची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. भारत आणि इस्रायल सरकार दरम्यान काल नवी दिल्लीत द्विपक्षीय गुंतवणूक करार करण्यात आला. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि इस्रायलचे वित्तमंत्री बेंजामिन स्ट्रोचिच यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारामुळे दोन्ही देशातल्या गुंतवणूकदारांना परस्परांच्या देशात गुंतवणूक करणं सुलभ होणार आहे. भारताच्या नव्या गुंतवणूक कराराच्या प्रारूपानुसार OECDचा सदस्य म्हणून हा करार करणारा इस्रायल हा पहिलाच देश असल्याचं सीतारामन यांनी म्हटलं आहे. भारतात इस्रायलच्या गुंतवणूकदारांची गुंतवणूक वाढवावी या दृष्टीनं हा करार महत्त्वाचा ठरणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes. चल तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. RBI सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार डिजी प्रवेश ॲपद्वारे.
व्हिजन डॉक्युमेंट 2047 ही भविष्यासाठीची आपली मार्गदर्शक तत्त्व आहेत. या व्हिजननुसार भविष्यातील राज्याची धोरणं तयार करावीत असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत काल सह्याद्री अतिथीगृहात विकसित महाराष्ट्र व्हिजन डॉक्युमेंट 2047 संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आणि सादरीकरण झालं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. केवळ कागदोपत्री सादरीकरण न राहता ते प्रत्यक्षात साध्य करण्यासाठी आपली संपूर्ण क्षमता लावली पाहिजे. आपल्या धोरणांची आखणी या व्हिजननुसार झाली पाहिजे. पुढील 5 वर्ष आपण सातत्यानं या व्हिजनवर काम केलं तर 2047मध्ये विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आपण नक्की पूर्ण करू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
देशातील सर्वोत्तम व्हिजन डॉक्युमेंट म्हणून हा आराखडा उभा राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. विविध शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठं यांच्या गुणवत्ता वाढीवर विशेष लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांनी केलं. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव राजेश कुमार यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव आणि सचिव उपस्थित होते. महाराष्ट्रातील भावी आंतरराष्ट्रीय व्यवसाय आणि वित्तीय केंद्र म्हणून नवीन नागपूर या भव्य प्रकल्पाला गती मिळाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल NMRDA म्हणजेच नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि केंद्र सरकारच्या नवरत्न दर्जाच्या दोन सार्वजनिक कंपन्या NBCC आणि हुडको यांच्यात दोन महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आले. या करारांमुळे नवीन नागपूरच्या जागतिक दर्जाच्या विकासाला चालना मिळणार असून नागपूरचा आर्थिक आणि व्यावसायिक चेहरा बदलण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. NMRDA आणि NBCC यांच्यात झालेल्या करारानुसार नवीन नागपूर प्रकल्पातील 1710 एकरांपैकी 1000 एकरांवर विकासाचं काम हाती घेतलं जाणार आहे. उर्वरित 710 एकर भावी विस्तारासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. हुडकोसोबत केलेल्या कराराअंतर्गत हुडको 11,300 कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देईल. यामध्ये 6,500 कोटी रुपये नवीन नागपूरसाठी भूसंपादन, व्यावसायिक विकास आणि पायाभूत सुविधांसाठी, तर 4,800 कोटी रुपये नागपूर बाह्य वळण रस्त्यासाठी भूसंपादनासाठी असणार आहेत. राज्यातील महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भ आणि मराठवाडा विभागातील पाणीटंचाई दूर करण्यासोबतच शेतीला शाश्वत पाणी पुरवठा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल येत्या दिनांक 15 ऑक्टोबरपर्यंत शासनाकडे सादर करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसंच आर्थिक नियोजनासाठी केंद्र सरकारकडे निधी मागणीसंदर्भात पत्र पाठवून पाठपुरावा केला जाईल आणि राज्य सरकारकडून आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं. मुंबईत काल वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं सादरीकरण मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील गोसीखुर्द ते निम्न वर्धा सर्वेक्षणाचं काम वेळेत पूर्ण झालं आहे. पुढील कामकाजासाठी पर्यावरण मान्यता प्राप्त करून प्रकल्पाचा पहिला टप्पा तात्काळ सुरू करावा असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि अधिकारी उपस्थित होते. मराठी पत्रकार संघाच्या वतीनं गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल मुंबईत फिनिक्स पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
फिनिक्स पुरस्कारामुळे काम करण्याचं आणि पदाची जबाबदारी सांभाळण्याचं बळ दुपटीनं वाढल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर केलं. पत्रकार आणि राजकारणी हे लोकशाहीच्या गाड्याची दोन चाकं आहेत. ही दोन चाकं एकमेकांसोबत चालली तरच लोकशाही योग्य रुळावरून राहते, असं ते म्हणाले. टीका करणं हा पत्रकारांचा अधिकार आहे, पण त्याचवेळी आमची बाजूही ऐकून घ्यावी. लोकशाही प्रगल्भ होण्यासाठी पत्रकारितेचं स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पत्रकारांना भेडसावणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सरकार नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. हा लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ मजबूत राहावा म्हणून सरकारकडून शक्य ती सर्व मदत केली जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. कधी EVM तर कधी मतचोरी अशी कारणं सांगत आपल्या पराभवाचं खापर मतदारांवर फोडणाऱ्या राजकीय नेत्यांना जनता धडा शिकवेल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर विरोधकांनी एकदाही EVM किंवा मतचोरीचा आरोप केला नाही, मात्र जेव्हा ते पराभूत होतात तेव्हा अशा शंका काढून मतदारांचा अवमान करतात, असं त्यांनी सांगितलं. हैदराबाद गॅझेटमुळे कुणबी नोंद असणाऱ्यांना प्रमाणपत्र मिळेल, मात्र ओबीसींवर अन्याय होणार नाही, असा पुनरुच्चार त्यांनी केला. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत रालोआकडे पूर्ण बहुमत असल्याचं सांगत आमचे उमेदवार CP Radhakrishnan विजयी होतील, असं शिंदे म्हणाले. छत्रपती संभाजीनगर इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा पदाधिकारी मेळावा काल आयोजित करण्यात आला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असून या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना विजय मिळायला हवा, अशी अपेक्षा शिंदे यांनी व्यक्त केली. पक्ष कार्यकर्त्यांनी शासनाच्या विविध योजना आणि लाभ यांची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवावी, तसंच हेवेदावे विसरून पूर्ण क्षमतेनं पदासाठी काम करावं, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. महायुती म्हणून आपण सगळे एकत्र आहोत असं सांगत एकत्रित निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी सज्ज असावं, असं आवाहनही त्यांनी केलं. या मेळाव्याला पालकमंत्री संजय शिरसाट आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. मराठा आरक्षणासंदर्भातील शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं नुकसान होणार आहे असं सांगत न्यायालयीन आणि रस्त्यावरील लढाईसाठी ओबीसी संघटनांनी तयारी दर्शवली आहे. ओबीसी नेते काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत राज्यातील विविध ओबीसी संघटनांच्या बैठकीत काल विविध नेत्यांनी ही भूमिका मांडली. राज्य सरकारनं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरला होता, मात्र दुसरा निर्णय काढताना पात्र हा शब्द वगळला आहे. याचा अर्थ असा निघतो की मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळू शकतं. हे ओबीसी समाजावर अन्यायकारक आहे, असं वडेट्टीवार यांनी सांगितलं. सरकारच्या GR विरोधात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढण्यात येईल. तसंच विविध ओबीसी संघटना या आठवड्यात न्यायालयात याचिका देखील दाखल करणार असल्याचं वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं. जागतिक आर्थिक मंचानुसार भारताचा बेरोजगारी दर 2% इतकाच असून सर्व G20 देशांमधला हा सर्वात कमी दर असल्याचं केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. मांडवीय यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत श्रम आणि रोजगार मंत्रालयानं दोन खाजगी कंपन्यांसोबत रोजगार निर्मिती आणि करिअर प्रशिक्षणाबद्दल करार केला, त्यावेळी ते बोलत होते. या करारांमुळे मेंटॉर टुगेदर ही संस्था युवकांना मार्गदर्शन आणि करिअर गायडन्स करेल, तर क्विकर ॲपवर दररोज 1200पेक्षा अधिक नोकऱ्यांची माहिती युवकांसाठी उपलब्ध केली जाईल, असं मांडवीय यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त येत्या 17 सप्टेंबरपासून देशात स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी दिली आहे. पंतप्रधानांच्या हस्तेच या अभियानाची सुरुवात होईल. देशभरात महिला आणि बालकांसाठीच्या आरोग्यसेवा अधिक बळकट करण्यासाठी ही मोहीम सुरू केली जात आहे. त्याअंतर्गत देशभरातल्या आयुष्यमान आरोग्य मंदिरांसह इतर सामुदायिक केंद्रांमध्ये 75,000 आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील, असं त्यांनी सांगितलं. या शिबिरांमधून महिला आणि बालकांची तपासणी करून त्यांना दर्जेदार आरोग्यसेवा पुरवल्या जातील, अशी माहितीही त्यांनी दिली. सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार मूलभूत प्रशिक्षण सूचना केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान राष्ट्रीय शिकाऊ उमेदवार योजनेअंतर्गत काल जळगावात भरती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जळगाव शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये झालेल्या या मेळाव्याला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्याला हिताची, सुप्रीम इंडस्ट्रीज यांच्यासह अनेक नामांकित कंपन्या उपस्थित होत्या. 200पेक्षा अधिक पदांसाठी या रोजगार मेळाव्यात शिकाऊ उमेदवारीसाठी मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक उमेदवारांनी या मेळाव्यात मुलाखत तसंच त्यांची कागदपत्र दिली असून त्यांना नोकरी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती, जिल्हा माहिती कार्यालय नाशिक आणि HPT RYK महाविद्यालयाच्या वतीनं काल नाशिकमध्ये विकास पत्रकारिता कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. HPT महाविद्यालयाचे प्राचार्य विजय प्रताप अवस्थी हे या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी होते.
महाराष्ट्र पत्रकार अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी, माहिती आणि जनसंपर्क विभागाचे महासंचालक हेमराज बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही कार्यशाळा झाली. या कार्यशाळेमध्ये मान्यवरांकडून विकासात्मक पत्रकारितेबाबत मार्गदर्शन करतानाच पत्रकारांच्या विविध समस्या, पत्रकारांसाठी शासनातर्फे देण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ मिळण्याबाबतही मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यशाळेत वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यातील पत्रकार तसंच पत्रकार प्रशिक्षण अभ्यासक्रमाचे विद्यार्थी उपस्थित होते. पत्रकारांनी पत्रकारिता करताना समाजानं त्यांना जे दिलं आहे ते समाजाला परत करण्याची भूमिका ठेवावी आणि त्या दृष्टिकोनातून समाजातील समस्या मांडाव्यात असं यदू जोशी यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितलं. इस्रायलमध्ये जेरुसलेममधील रामोट जंक्शन इथं काल दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात 5 जणांचा मृत्यू झाला. इस्रायलच्या राष्ट्रीय आपत्कालीन वैद्यकीय सेवेचे व्यवस्थापक मॅग्नेन डेव्हिड ॲडॉम यांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात आणखी 7 जण गंभीर जखमी झाले आहेत. एका सैनिकानं आणि एका सशस्त्र नागरिकानं दोन्ही दहशतवाद्यांना गोळ्या घालून ठार मारलं. जेरुसलेममध्ये काल निष्पाप नागरिकांवर झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र निषेध केला आहे. पीडितांच्या कुटुंबियांबद्दल मनापासून संवेदना व्यक्त करत जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी सदिच्छा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. भारत सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध करतो आणि दहशतवादाविरोधात शून्य सहनशीलतेच्या धोरणावर ठाम आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. नेपाळ सरकारनं समाज माध्यमांवर घातलेली बंदी तरुणांच्या तीव्र आंदोलनानंतर मागे घेतली आहे. या आंदोलनात सुमारे 19 जणांचा मृत्यू झाला तर 300पेक्षा अधिक जण जखमी झाले. या आंदोलनानंतर काल रात्री नेपाळ मंत्रिमंडळाची आपत्कालीन बैठक बोलवण्यात आली. त्या समाज माध्यमावरील बंदी मागे घेण्याचा निर्णय झाला. तसंच ती माध्यमं पुन्हा सुरू करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिल्याचं नेपाळचे माहिती आणि प्रसारण मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग यांनी सांगितलं. नेपाळ सरकारनं 3 दिवसांपूर्वी फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टाग्राम, एक्स यासह 26 समाज माध्यमांवर बंदी घालण्याचा आदेश दिला होता. ही माध्यमं नेपाळ सरकारच्या दफ्तरात नोंदणीकृत नसल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला होता. यानंतर काल नेपाळमध्ये हिंसक निदर्शनं झाली. आंदोलक संसदेतही घुसले होते. जमावाला नियंत्रित करण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडण्यात आल्या होत्या. पंतप्रधान KP Sharma Oli यांनी या हिंसक आंदोलनाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्याचं आश्वासन दिलं आहे. नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला आहे. दरम्यान नेपाळमध्ये फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, एक्स यासह अनेक समाज माध्यमं पुन्हा सक्रिय झाली आहेत.
फ्रान्सचे पंतप्रधान फ्रान्सवा बायरू आज आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्याकडे सुपूर्द करणार आहेत. फ्रान्सच्या संसदेत काल विश्वासमत गमावल्यानंतर त्यांच्यापुढे राजीनामा देण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. राष्ट्राध्यक्षांद्वारे नियुक्त हे तिसरे पंतप्रधान आहेत ज्यांना एका वर्षाच्या आत राजीनामा द्यावा लागतोय. राष्ट्राध्यक्ष कार्यालयानं माहिती दिली की मॅक्रॉ लवकरच नव्या पंतप्रधानांची घोषणा करतील. 17व्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून संयुक्त अरब अमिरात इथं सुरुवात होते. आज पहिला सामना ब गटातल्या अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात अबुधाबी इथं खेळला जाणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता सामन्याला सुरुवात होईल. उद्या अ गटात भारतीय संघाचा यजमान संयुक्त अरब अमिरात यांच्याबरोबर दुबई इथं सामना होणार आहे. स्पर्धेतले सुपर फोरचे सामने 20 सप्टेंबरपासून सुरू होतील. दोन्ही गटात अव्वल स्थानी असलेले दोन संघ 28 सप्टेंबरला होणाऱ्या विजेतेपदाच्या लढाईत स्थान मिळवण्यासाठी प्रत्येकी 3 सामने खेळतील. महिला आशिया हॉकी स्पर्धेत भारतानं सुपर फोरमध्ये स्थान निश्चित केलं आहे. काल झालेल्या ब गटातल्या साखळी सामन्यात भारतानं सिंगापूरचा 12-0 गोलनं पराभव करत विजय मिळवला. नवनीत आणि मुमताज यांनी हॅट्रिक साधत विजयाचा शिल्पकार ठरल्या. उद्या सुपर फोरमध्ये भारताची लढत अ गटातल्या कोरियाशी होणार आहे. हवामान. विदर्भात आज बऱ्याच ठिकाणी तर कोकणात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक. रालोआचे CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल आणि पंजाबच्या पूरग्रस्त भागाची करणार पाहणी. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या घेणार उच्चस्तरीय बैठका. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम आजपासून 8 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांची घेणार भेट.
GST सुधारणांचे लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेळावे घेण्याचं तसंच स्वदेशी उत्पादनांचा प्रचारप्रसार करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआ खासदारांना आवाहन. जागतिक संघर्ष आणि अस्थिरतेच्या वातावरणात ग्लोबल साऊथचं स्थैर्य आणि अर्थव्यवस्था सुरळीत ठेवण्याची ब्रिक्सची जबाबदारी. ब्रिक्स परिषदेत डॉक्टर जयशंकर यांनी मांडली भारताची भूमिका. व्हिजन डॉक्युमेंटमध्ये राज्याच्या पुढच्या 25 वर्षांच्या प्रवासासाठी मार्गदर्शन. या आराखड्यानुसार काम करत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. नवीन नागपूर विकसित करण्यासाठी NMRDAचा हुडको आणि NBCC यांच्याशी करार. सुमारे 1700 एकरमध्ये विकसित होणार नवं नागपूर. आपल्या पराभवाचं खापर फोडण्यासाठी मतचोरी आणि EVMचा आरोप करणाऱ्या नेत्यांना मतदार पुढच्या निवडणुकीत धडा शिकवतील, एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर टीका. तरुणांच्या तीव्र आंदोलनानंतर नेपाळ सरकारनं समाजमाध्यमांवरची बंदी घेतली मागे. आंदोलनादरम्यान 19 जणांचा मृत्यू. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
मंत्रालयात जाणं आता होणार सोपं. 15 ऑगस्ट 2025 पासून मंत्रालयात प्रवेश मिळणार.